नमस्कार. नामांकित एंडोक्रिनोलॉजिस्ट व मधुमेह तज्ञ dr milind patwardhan यांचे विशेष मार्गदर्शन आपण घेत आहोत. कालच्या भागात संगीत व आनंद अनुभूती याचे विवेचन आपण ऐकले. आज संगीत व आत्मानुभूती यावरील त्यांचे चिंतन आपण ऐकणार आहोत. मन या संकल्पनेच्या अनुषंगाने केलेले हे विवेचन आपल्याला नक्कीच आवडेल व संगीत विषयाचे आपल्या जीवनातील महत्त्वपूर्ण स्थानही अधोरेखित होईल याची आम्हाला खात्री आहे. डाॅक्टरांनी मुद्दाम वेळ काढून आपल्याला हे मार्गदर्शन केले याबद्दल नाद madhuri परिवाराकडून त्यांचे मनपूर्वक आभार. ऐकूया dr milind patwardhan यांच्याकडून संगीत व आत्मानुभूती या विषयावरील अभ्यासपूर्ण विवेचन.
नमस्कार, मी dr milind patwardhan. मी madhuri डोंगरेंनी परवानगी दिल्यामुळं पुन्हा या नाद madhuri व्यासपीठावर आलेलो आहे. आणि मागं पार्ट 1 मध्ये आपण जी चर्चा केली त्याची थोडासा गोषवारा सांगून या भागात आपण तेच चिंतन पुढे नेणार आहे. आपण पहिल्या भागात संगीत आणि आनंदाची अनुभूती याच्यावर चर्चा केली. आपण पाहिलं की आपला सबंध ब्रह्मांड किंवा सृष्टी ही ओंकाराच्या ध्वनीपासूनच निर्माण झाली. आपलं सुद्धा शरीर हे नादमय, तालमय, लयमय, संगीतबद्ध आहे आणि माणसाच्या मेंदूत संगीत ग्रहण करण्याची सर्वात जास्त पराकोटीची इव्हॉल्युशन झालेली आहे. आपल्याला ऑक्टेव्ह, स्पीच, टोन, बीट्स, लय हे सगळं कळतं. आपल्या आतमध्ये नाद आणि लय ओळखणारे सेंटर्स असतात. आपल्यामध्ये गेयता, शब्दबद्धता, पद्यता, भावनांशी निगडीतपणा, स्मृती चित्रांशी त्याचा निगडीतपणा, या सगळ्यांमुळे संगीताचं आपल्या जीवनात खूप मोठं स्थान आहे. संगीत हे आपल्या सांस्कृतिक जीवनाचा वारसा आहे. आपल्या सगळ्या सणांमध्ये, मंगल कार्यांमध्ये संगीताशिवाय आपण काही करू शकत नाही. आज सुद्धा शेहनाई जर कुठे वाजत असेल आणि मी शांत बसलो तर मला आता जेवणाची पंगतच आठवते. इतकं संगीत म्हणजे शेहनाईचं संगीत हे आपल्याला लग्न किंवा मंगल कार्यालयाचीच आठवण करून देतं. तर असं संगीत हे आपल्या अनुभवांशी असोसिएटेड आहे, निबद्ध आहे. मग आता ह्याच्या पुढचं म्हणजे संगीतातनं मिळणारा आनंद हा आपण आणखीन जास्त उच्च प्रतीचा कसा मिळवू शकतो, इतरांना कसा देऊ शकतो आणि ह्या आनंदाची काय म्हणजे आपल्याला अनुभूती येऊ शकते ह्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. मी मागं म्हटल्याप्रमाणे भगवंतांनी स्वतःच म्हटले, मद्भक्ता यत्र गायंत्री तत्र तिष्ठामि नारद. म्हणजे संगीत हे परमेश्वराला किंवा परमेश्वराची अनुभूती घ्यायचं एक साधन असणार हे तर अगदी निश्चित आहे.
तर त्यामुळे या संगीताचा आपण कसा प्रवास करायचा, तर सर्वात प्रथम आपण आपल्या लक्षात घेऊ की मनशांतीचा आपण ज्यावेळी विचार करतो तर मी मागे सांगितलं की आपल्या मेंदूचे वेव्ज असतात, बीटा, अल्फा, थीटा, डेल्टा, आणि त्यातला अल्फा वेव्ह जो भाग आहे तो संगीतातून मिळू शकतो. आणि त्या अल्फा वेव्ह ज्या आहेत या धीम्या गतीच्या असतात, म्हणजे बीटा हे द्रुत गतीचं धरलं तर हे विलंबित गतीचं, असं आपल्या शरीराची लय असते आणि ती आपल्याला लाभली की आपल्याला शांतीचा अनुभव मिळतो, मनशांती असते. पण एक त्यावरची तात्पुरती शांती असती आणि ती जास्त काळ टिकणारी नसती, पण तरी आपण रिफ्रेश होतो, आपण मेडिटेशन त्या लेवलला जाऊन करू शकतो. तर ह्या मनाच्या बद्दल थोडासा विचार करून मग आपण त्यातून पुढे जाऊ शकतो. मन हे नक्की काय आहे? माऊलीनं असं म्हणलंय ज्ञानेश्वरीमध्ये, वाया मन हे नाव, एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशा वस्तू. म्हणजे काय की मन नावाची काही गोष्टच खरी नाही. वाया मन हे नाव, काय हे कल्पनाची हे सावेव, it is a bundle of thoughts. आपल्या मेंदूचा विचार करण्याची क्रिया हे त्याचा मेंदूचा भाग आहे, क्रियेचा भाग आहे. जसं हृदयाचं धडकणं ही हृदयाची क्रिया आहे. हृदय आणि धडकन काय वेगळे नसतात. तसं मेंदू आणि विचार हे वेगळे नसतात. मेंदू विचार करत असतात, अप्रोप्रिएट विचार करत असतात, त्या त्या गोष्टी त्या त्या अनुभवांना योग्य असं विचार करत असतात. हे विचार करणं हे मेंदूचा स्वाभाविक गुणधर्म असतो. दिवसाला 50 ते 60 हजार विचार ॲव्हरेज माणूस करतो. आता आपल्या मेंदूवर मी मग मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे लाखो संवेदना आदळत असतात दररोज, आणि त्या संवेदनात काहीतरी एक अर्थ काढणं, त्या संवेदनाला काहीतरी आकार देणं किंवा त्याला अर्थ देणं आणि त्याचा एकूण संबंध म्हणजे पर्स्पेक्टिव्ह मिळणं, याच्यासाठी मेंदूला एक रेफरन्स पॉइंट निर्माण करायला लागतो. तसा रेफरन्स पॉइंट कोण नसतो. उदाहरणार्थ तुम्हाला कोणी विचारलं तुझं नाव काय, कोणी म्हणेल माझं नाव दिलीप. मग कोण दिलीप आहे असं म्हटलं तर तो काय सांगेल? तो म्हणेल मी दिलीप आहे. दिलीप म्हणजे काय पण तो म्हणेल हा देह म्हणजे दिलीप आहे, माझं मन म्हणजे मी दिलीप आहे. तर म्हणजे दिलीप नावाचं नाव आपण बाहेरनं दिलं, नाव दुसरं पण असू शकेल, पण अशी एक कोणतरी व्यक्ती आत आहे जी या देहाची मनाची कंट्रोल करते आणि एक विचार करते, चांगले विचार करते, कधी वाईट विचार करते, चांगली कर्म करते, कधी वाईट कर्म करते, अशी एक आपली समजूत आहे. याला म्हणतात इगो थिअरी. तर ही थिअरी काय आहे? तर ह्या थिअरीप्रमाणे की ही खरंच काहीतरी एक अस्तित्व आतमध्ये आहे, जे स्वतंत्र आहे, जे सेपरेट आहे संबंध जीवनापासून, आणि जे आपलं कर्तव्य कर्म करताना विचार करतं, त्याला फ्री will आहे आणि ते अमुक कर्म मी करीन, अमुक फळ मी मिळवीन असा विचार करत असतं, आणि त्यामुळं ते पाप पुण्य वगैरेचा अधिकारी होतं वगैरे.
पण ह्या सगळ्या खरंच तथ्य आहे का? कारण 700 वर्षापूर्वी माऊलीनं लिहून ठेवलंय, वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे संगे जीव दशा वस्तू. म्हणजे याचा अर्थ आतमध्ये अशी कुठली घटना नाही आहे, व्यक्ती नाही आहे. मन जे आपल्याला वाटतंय ते मन हा मेंदूच्या कार्याचा भाग आहे, ते थिंकिंगचा भाग आहे. तर मेंदू काय करतं की या सगळ्या असंख्य 50-60 हजार विचारातून काहीतरी अर्थनिष्पत्ती होण्याकरता एक रेफरन्स पॉइंट तयार करतं. त्याला म्हणतात I thought. I thought म्हणजे मी आहे, हा मी आहे, असा एक थॉट करतो. I thought केला की मेंदूला काय करता येतं की आता ह्या देहाशी आणि ह्या विचार करणाऱ्या मेंदूशी निगडीत ज्या गोष्टी घडतायत त्या आय थॉटच्या फाईलमध्ये टाका. मग मी आलो की मी म्हणतो माझा, ही माझी बहीण, ही माझी पत्नी, ही माझी मुलं, हे माझे आई वडील, म्हणजे माझे, दुसरी फाईल करा. मग मी म्हणतो की हे माझे शेजारी, हे माझे मित्र, ते माझे शत्रू, तिसरी फाईल करा. म्हणजे अशा प्रकारे मेंदूला समाजामध्ये वावरताना आणि ह्या सेन्सरी बंबार्टमेंटमध्ये अर्थनिष्पत्ती करताना एक रेफरन्स पॉइंट लागतो. त्याला सेल्फ रेफरन्स पॉइंट असंच म्हणतात सायकोलॉजीमध्ये असतात. तो सेल्फ रेफरन्स पॉइंट मेंदू क्रिएट करतो आणि तो काय असतो की असंख्य विचारातला एक विचार मेंदू घट्ट करतो, त्याला म्हणतो I thought. मग हा I thought हा थॉटच आहे, त्याला घट्ट कसं करायचं तर मेंदूत एक क्षमता असते आपल्या ब्रेनस्टेम मध्ये की सबंध आपल्या शरीराची एक प्रतिमा आपला मेंदू तयार करत असतो प्रत्येक क्षणाला. जसं बाहेरच्या प्रतिमा आपल्याला बाहेरच्या संवेदनातून येत असतात, तसं आपल्या आतमधून ज्या संवेदना जात असतात, आपल्या शरीरातून जाणाऱ्या संवेदना आहेत, आपल्या मनातून उठणारे विचार आहेत, आपल्या भावना आहेत, आपल्या आवडीनिवडी आहेत, या सगळ्यातून मेंदू एक पर्सनॅलिटी विणतं आणि त्याला म्हणतो ही मी, हा मी आहे म्हणतो. आणि ही कंटिन्युटी राहावी याच्यासाठी मेंदूची एक प्रचंड मोठी यंत्रणा काम करते, जी अजूनपर्यंत शास्त्रज्ञांना एक्झॅक्टली कळत नाही, पण त्याला होमिओस्टॅटिक सिस्टीम असं म्हणतात. तर त्याचं साधारण उदाहरण द्यायचं म्हणजे आपण म्हणतो ना की माझी नॉर्मल माणसाची साखर ही 80 ते 120 असते. आता ही 80 ते 120 कशी असते, तर ते 80 ते 120 रेंजमध्ये ही राहावी म्हणून मेंदूनं बरेच उपद्व्याप केलेले असतात, ती खालती जाऊ नये म्हणून आणि वरती जाऊ नये म्हणून. म्हणजे हे ब्लड शुगर मेंटेन करावी. ती डिरेंज झाली की आपण म्हणतो डायबिटीस झाला किंवा साखर कमी झाली. तसं आपली जी प्रतिमा आहे, जी I thought आहे, I principal आहे, मी आहे ही जी भावना आहे ती घट्ट राहावी म्हणून मेंदूच जाळं तयार करतो आणि त्या जाळ्यामध्ये मेंदू अडकवतो. याला आपले फिलॉसॉफर काय म्हणतात की ऊर्णतंतुवत, म्हणजे आपण पोळी बघतो, पोळी स्वतःच्या अंगातूनच जाळं बाहेर काढतो, तंतू जाळं निर्माण करतो, त्याचं काम झालं की परत शोषून घेतो. तसं मेंदू स्वतःच आपल्या विचारातून एक I thought निर्माण करतो, आपल्या संवेदनातून I figure तयार करतो, त्या फिगरला कंटिन्युटी देतो आणि त्याला मेमरी फाईलशी जोडून देतो. त्यामुळे आपल्या मेमरी ज्या आहेत त्याला स्पेशल प्रोटेक्शन मिळतं आणि त्या मेमरीज आपल्याला लगेच आठवतात. त्यामुळे मी असा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी मला आतापर्यंत सगळ्या मीचा रेफरन्स अवेलेबल असतो. त्यामुळे मला असं वाटतं मी आहे, मी कंटिन्युअस आहे, मी मागं होतो, आज आहे, उद्या मीच असणार आहे. पण वस्तुतः हा मी खरा नसतो, याला फॉल्स आहे म्हणतात. म्हणजे नक्की काय असतं, माणूस ज्यावेळी आपण जन्माला येतो ना त्यावेळी आपल्यामध्ये मी ही भावना नसते, आपण नुसते आहे, ॲम, हुम, ज्याला जीवनाचा हुंकार म्हणतात तो असतो. त्यामुळे मूल लहानपणापासून ते जवळजवळ 2-2.5 वर्षाचं असताना आनंदात असतं. हा जो आनंद असतो ना हाच ब्रह्मानंद असतो आणि तो परत मिळवायचा असतो, कारण तो आपला गेलेला असतो. मग मुलाचा आनंद कसा जातो, तर त्याला म्हणायचं की सोशल सेल्फ कन्स्ट्रक्शन, म्हणजे सोसायटी आपल्याला सेल्फ निर्माण करून देते. म्हणजे इतके दिवस 1.5 वर्षाचा 2 वर्षाचा मुल होईपर्यंत जो कॉन्शियसनेस किंवा जी जाणीव आत आहे, जगाची जाणीव आहे, त्या जाणीवेत सेपरेशन नसतं. म्हणजे बाळाला 2-2.5 वर्षापर्यंत आपण जगापासून वेगळे कोणी आहोत असं वाटत नाही, आपण कनेक्टेड, we are interconnect, हे सगळं एक प्रचंड मोठं जीवन, त्याचा मी भाग आहे, माझा आनंद तो सगळ्यांचा आनंद, सगळ्यांचा आनंद तो माझा आनंद, अशी भावना असते. तर त्यामुळं त्याला वेगळं अस्तित्व असं जाणवत नसतं, पण ते मोठ्या महान अस्तित्वाचा एक सलग हिस्सा असतो, भाग असतो. पण सोसायटी आपल्याला तसं सोडत नाही. आपली सोसायटी म्हणजे आपल्या आई वडिलांपासून सुरू होती, आपली फॅमिली, मग आपले रिलेटिव्ह, मग आपल्या शाळा, तिथले आपले टीचर्स, आपले फ्रेंड्स, मग आपण जिथं कामाला जातो, एज्युकेशन कंप्लीट केल्यावर ते आपले शिक्षक होतात, तिथलं वातावरण, म्हणजे जन्मभर आपल्याला ज्या सोसायटीत जिथं जिथं जातो तिथून आपल्याला सारखा फीडबॅक मिळत असतो आणि आपला सेल्फ त्यानुसार कन्स्ट्रक्ट केला जातो. म्हणजे साधारण 2.5 ते 3 या वर्षाच्या दरम्यान बाळाला मी कोणीतरी आहे हे जाणीव होते. ते म्हणतात मी अन्वी, मी ईशा, मी श्रेया, म्हणजे मी कोणीतरी आहे, मला नाव आहे, मी वेगळी आहे, मला ही आवड आहे. आणि मग त्या आवडी आपल्या थोपल्या जातात. जसं मी इथं जन्मलो मला काही विशिष्ट आवड येते, मी अमेरिकेत जन्मलो मला वेगळी भाषा यायला लागली, मला वेगळी आवडी होती, मी अमक्या धर्मात जन्मलो मला वेगळीच संस्कार माझ्यावर होतील, वेगळ्या, म्हणजे ह्या पण ज्या सोसायटीत तुम्ही जन्म घ्याल, ज्या सोसायटीत तुम्ही वाढाल, जिथं तुम्हाला एज्युकेशन मिळेल, त्या सगळ्यांचे संस्कार होत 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 तुमचा जो आतमध्ये आय तयार केला असतो मेंदूला, त्याला पुष्टी मिळते, त्याला मीपणाची भावना येते. म्हणून I am this, I am that, म्हणजे this or that is added by the society, आणि आपण त्याच्याशी एकरूप होतो. याला आम्ही म्हणतो अहंकार. तर अहंकार कसा तयार झाला मग, की आतमध्ये कॉन्शियसनेस आहे, ते आपलं एसेन्शियल बिईंग आहे, त्याला अवेअरनेस म्हणतात.
पण आता तो स्वतःबद्दल ज्यावेळी कॉन्शियसनेस होतो त्यावेळी म्हणायचं सेल्फ कॉन्शियसनेस आला. मग तो अवेअरनेस जो आहे तो सेल्फ कॉन्शियस झाला की त्या बॉडीशी आयडेंटिफाय होतो, देह तादात्म्य होतो. त्यावेळी म्हणतो देहाकार झाला. हा देह म्हणजे मी, आणि तो अहंकार होतो. म्हणजे यातला जो अहम आहे, देहानं क्रिएट केलेला, मेंदूनं क्रिएट केलेला जो I am आहे तो मी आहे, तो माझा अहंकार आहे. अहंकार म्हणजे अमकी अमकी व्यक्ती अहंकारी आहे, गर्विष्ठ आहे, हा अर्थ नाही आहे, तो वेगळा अर्थ आहे, सामाजिक अर्थ आहे. अहंकारचा अर्थ एवढाच आहे की जसा मी देहाशी तादात्म्य, हा देह माझा आहे, तसा हे मन माझं आहे, हे चित्त माझं आहे, या मेमरीज माझ्या आहेत, या भावना माझ्या आहेत. ही ज्यावेळी भावना दृढ होती त्यावेळी त्याला म्हणायचं अहंकार निर्मिती झाली. आणि हा आपला फॉल्स आयडेंटिटी किंवा खोटा मी असतो. खरा मी आपल्या आयमध्ये म्हणजे खरा आत असतो आणि तो आपल्या अटेन्शनमुळे तिकडे गेलेला असतो. म्हणजे अवेअरनेस हे परब्रह्म स्थिती, ब्राह्मी स्थिती, ब्रह्मानंद, कॉन्शियसनेस म्हणजे देहामध्ये जाणीव, आत्मानंद, आत्मारामानंद, आणि ऍक्च्युअल मी आहे हा अटेन्शन किंवा फोकस्ड अटेन्शनमुळे निर्माण झालेला अहम वृत्तीचा आनंद. तो सुद्धा आनंद असतो, पण तो लिमिटेड असतो, कारण तो देह आणि अहम याच्यात अडकलेला असतो आणि त्याला त्याबरोबर देहाची दुःख पण असतात. तर ह्या देहाहंकारापासून सोडवणं आणि आपलं मूळ जे म्हणजे मूळ स्फुरण आहे, अहम स्फुरण जे परब्रह्माचं स्फुरण आहे, त्याच्याशी आपली एकरूपता ओळखणं ही अध्यात्मातली आपली शेवटची काय म्हणा तुम्ही उच्चतम स्थिती आहे. आणि ही मिळवायसाठी संगीतातून आपण कसं जाऊ शकतो हा आजच्या चिंतनाचा विषय आहे. तर ह्याला दोन मार्ग आहेत मुख्य. एक ज्ञानमार्ग आहे आणि दुसरा आहे उपासना मार्ग. ज्ञानमार्ग काय आहे की मी कोण आहे. जसं रमण महर्षी, निसर्गदत्त महाराज यांनी विचारलं, शंकराचार्य कोहम, जन्माला येताना म्हणतो कोहम, रडत असतो, पुढे म्हणतो अहम, पण तो नसून सोहम, याकडे वृत्ती वळणं म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती होणार आहे. तर ही जी अवस्था आहे ती येण्यापूर्वी आपण ज्ञानमार्ग किंवा भक्ती मार्ग, शरणागतीचा मार्ग, कर्म मार्ग, उपासना मार्ग यातून प्रवास करत असतो. तर संगीत हे त्यातलं साधन आहे. ते कुठं येतं साधन? तर ज्ञानमार्गातलं साधन काय की सतत हा विचार करायचा मी कोण आहे, याला उत्तर द्यायची नाही. उत्तर केव्हा तरी आपल्या पुढे प्रगटेल. केव्हा प्रगटेल? ज्यावेळी प्रश्न विचारणारा मी गळून पडेल त्यावेळी. प्रश्न विचारणारा मी कोण आहे? कारण आता हा मी जो आहे, मी जो स्वतःला समजतो, जो प्रश्न करतो, प्रत्येक गोष्टीत शंका घेतो, प्रश्न करतो, मतं मांडतो, जजमेंट देतो, क्रिटिसाइज करतो, तो मी म्हणजे अहंकार आहे. तो मी ज्याला अहमवृत्तीनं कवटाळला तो आहे. तर तो ज्यावेळी गळून पडेल शेवटी, त्यावेळी तो जाईल, त्याच्यावर प्रश्नही जातील, मग उत्तराची सुद्धा आपल्याला अपेक्षा नसेल, पण त्यावेळी आपल्याला अनुभव येईल आणि तो अनुभव आपण शब्दबद्धही करू शकत नाही, कुणाला सांगू शकत नाही.
गुंगा खाये शर्करा खाये और मुस्काय, तसा तो आनंद असतो. म्हणजे मुक्या माणसाला साखर खायला दिली आणि विचारलं कसा आहे, तो नुसता हसतो. तसे आपले साधू संत हसताना दिसतात, कारण त्यांना फक्त आत्मानुभूती आलेली, सांगणं फार अवघड असतं. पण मग दुसरा मार्ग असतो तो जरा सोपा असतो, तो भक्ती मार्ग आहे, कर्म मार्ग आहे, उपासना मार्ग आहे. त्या मार्गात काय करायचं असतं, त्या मार्गात असतं की हे मान्य करायचं की I am nothing. कारण नथिंग मधनं एव्हरीथिंग मध्ये जाय. ज्ञान मार्गात आपण काय करतो की मी एव्हरीथिंग आहे, मी सर्वत्र पसरलोय, ही माझीच अनंत रूप आहे, याची अनुभूती यायची. पण सुरुवात आपण करताना आपण एवढे ज्ञानी तर नाही, तर त्यामुळे आपण सुरुवात करतो की I am nobody. आणि हे मात्र आपल्याला पटलेलं असतं की हा एवढं तर आपण कळू शकतो की मेंदूमध्ये उत्पन्न झालेला I thought हा मी नसू शकतो. एका दिवशी तुम्ही झोपलात आणि सकाळी उठलात आणि मेंदूच्यात काही जर डिस्फंक्शन झालं, काही एखाद्या रक्ताची गुठळी कोणाला लागली आणि तुम्हाला आठवणच नाही मी कोणा, तर काय कुठे गेला तुमचा तो मी. आणि असं डिमेन्शियामध्ये होतं. ज्यावेळी स्मृतिभ्रंश किंवा अल्झायमरचा रोग होतो त्यावेळी त्याला मी कोण हेच आठवत नाही, त्यामुळे तो घाबरतो, कारण त्यावेळी त्याला हे पण कळलं नसतं मी नक्की कोण आहे. ज्यावेळी मी नक्की कोण आहे त्यावेळी ज्यावेळी अहंकार गळून पडतो त्यावेळी घाबरत नाही माणूस, त्यावेळी आनंदी होतो. पण इथं ज्यावेळी डिमेन्शिया होतो त्यावेळी त्याला काही कळायच्या तर त्याचा जो थोडा बहुत स्टँड आहे की मी अमुक अमुक आहे, या देहाशी निगडीत असलेला अहम मी आहे, तो पण जातो आणि तो माणूस सैरभैर होऊन घाबरायला लागतो. त्याला काही कळत नसं होतं, काही जगाचा अर्थच लागत नाही. तसा मी जाणं नाही तर काहीतरी एक मोठा मी. ज्यावेळी जडे जवाहरात आपल्याला मिळतात त्यावेळी हातातला कुडा करकट आपोआप गळून पडावं, तसा आपल्याला ज्यावेळी आत्मानुभूती येते त्यावेळी ह्या खोटा मी आपला आपोआप गळून पडतो. तर सुरुवात करताना नथिंग is me, त्या नथिंगला म्हणायचं मी कोणी नाही. ती अनुभूती संगीतात येऊ शकते, म्हणून संगीताचा परमानंदाच्या दृष्टीनं महत्वाचा भाग आहे. ती अनुभूती काय आहे, तर समजा तुम्ही संगीत वाजवताय आणि दुसरा कोणतरी संगीत ऐकतोय आणि तुम्ही दोघंही इतके तल्लीन झालाय, इतके तल्लीन झालाय की तुम्हाला आपण वाजवतोय आणि ऐकणाऱ्याला आपण कोणीतरी ऐकतोय ह्याचा ज्यावेळी विसर पडतो आणि नुसतं संगीत राहतं, ना संगीत वाजवणारा, ना गाणारा, ना ऐकणारा, नुसतंच संगीत, त्रिपुटीच नाही, वाजवणारा, ऐकणारा आणि मध्ये संगीत असं नसून फक्त संगीत. हा जो अद्वयानंद आहे, ही जी अद्वयानुभूती येते ही शरणागतीची अनुभूती. मी नाहीये, मी नाहीच आहे याचा अनुभव ज्यावेळी येतो त्यावेळी माणसाची प्रगती झाली. म्हणजे अशा आनंदातून संगीत थांबल्यावर तुम्ही परत जरी आलात तरी तुम्ही हा अनुभव घेऊन आलेला आहे. या अनुभवाला म्हणायचं फ्लो. याला पाश्चात्य तत्वज्ञानात फ्लो म्हणतात. फ्लो म्हणजे काय की हे जग चालू आहे, कर्माचा, भावनांचा, देहाचा एक प्रचंड प्रवाह चालू आहे. ही नदी चालू आहे, अस्तित्वाची नदी आहे. ही नदी आहे, या नदीत पूर्णपणे विरघळून जायचं म्हणजे आपण वेगळं कोणी आहोत हे अस्तित्व बाळगायचं नाही, सेपरेटनेस नाही. म्हणजे जी आपली लहानपणातली स्थिती होती ना, जन्माला आल्यापासून 2-2.5 वर्षाचा होतो जोपर्यंत आपल्याला मी आलेला नसतो, म्हणजे conscious has not become yet self, self consciousness नसतो, त्यावेळी आपण ज्या ओरिजिनल एसेन्शियल बिईंग मध्ये असतो, not doing being, not knowing becoming, पण ओनली एसेन्शियल बिईंग, तो आनंद आपल्याला संगीतामध्ये विरघळल्यावर फ्लोचा अनुभव मिळतो. आणि हा खरोखर मिळतो लोकांना. मला जरी पूर्ण मिळाला नसता तरी मी हा पाहिलाय संगीतकारांच्या चेहऱ्यावरनं, त्यांच्या देहबोलीवरनं, त्यांच्या अनुभवावरनं. हे संगीतात इतके तल्लीन होऊन गेलेले असतात की खरोखर ते मध्ये मध्ये विरघळून जातात, त्यांना जाणीव राहत नाही. संगीत चालू एवढंच त्यांना, त्यात आपण वाहत चालू. आणि हा अनुभव संगीतात म्हणजे ऐकणाऱ्या श्रोत्यांनाही येऊ शकतो आणि तो यावा याच्यासाठी संगीत पुन्हा पुन्हा ऐकणं, त्यात विरघळून जायची प्रॅक्टिस करणं हे फार जरुरीच आहे. आणि त्यासाठी आपण नाही आहोत, आपण कोणी नाही. हे संगीत वाहते, त्यात आपण आपला देह सोडून देतोय, मन सोडून देतोय, आपले विचार सोडून देतोय, फक्त संगीत येत आहे. आणि ते जे आपण ऐकतो ना त्याला म्हणायचं माइंडफुलनेस मेडिटेशन. माइंडफुलनेस म्हणजे काय की आपलं जे मन आहे, मी आता सांगितलं मन नाही आहे खरं म्हणजे, पण नसलं तरी तो I thought जो स्ट्रॉंग झालाय, ज्यांना आपलं अटेन्शन, आपली एनर्जी खेचून घेतली आहे, ते तर आहे. ते सतत कधी भूतकाळात वापरतं, कधी भविष्यकाळात वापरतं, कारण त्याला विचार करता येतात, त्याला भीती वाटते आणि त्याला भविष्यकाळाबद्दल कल्पना करता येते. पण आता ह्या क्षणाला इथं जर काय चाललंय याच्यात आपण पूर्ण तादात्म्य झालो. मला ऐकू येणारे आवाज काय आहे, मला दिसणारं दृश्य काय आहे, मला येणारे गंध काय आहे, मला काय जाणवणारा स्पर्श कसा आहे, म्हणजे coming back to our senses हे ज्यावेळी आपण करतो, कारण आपली बॉडी आहे ना ही कधी पास्ट टेन्समध्ये नसते, आपली बॉडी फ्युचर टेन्समध्ये नसती, आपली बॉडी ही फक्त प्रेझेंट टेन्समध्ये असते. आपलं मनच भरकटत असतं. त्यामुळे मन ज्यावेळी आपण एकाग्र करतो आणि शरीराशी एकरूप होतो त्यावेळी आपण आपल्या सेन्सरी लेवलला येतो आणि आपण माइंडफुल होतो. आपलं माइंड फुल होऊन जातं, त्याला आता विचार करायची सवड मिळत नाही. म्हणजे निर्विचार अवस्था उत्पन्न करण्याकरता माइंडफुलनेस हा एक मेडिटेशनचा भाग आहे, जो अध्यात्माचाच नाही तर आजकाल सायकियाट्रीमध्ये सुद्धा तो वापरला जातो आणि तो ऍक्सेप्टेड आहे की तुम्ही पूर्ण माइंडफुलनेसने एखादी गोष्ट करायला लागला तर त्यावेळी तुम्ही मी कोणीतरी वेगळा असं वाटत नाही. जे काम तुम्ही करताय त्यात एकरूप होऊन जात. मग तुम्ही गणित सोडवत असाल, म्युझिक ऐकत असाल किंवा खेळत असाल. बऱ्याच वेळा मॅरेथॉन वगैरे जे पळणारे लोक असतात त्यांना हे जाणवतं, त्याला ऍथलेट्स हाय म्हणतात. ऍथलीट्स हाय म्हणजे काय की पळता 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 एक असा क्षण येतो की ज्यावेळी त्याला फक्त शरीर पळतंय, म्हणजे मी कोणी वेगळा विचार करतोय काही जाणवत नाही, आपण नुसते उडतोय हवेमध्ये, शरीर हलकं होऊन जातं, त्याचा भारच जाणवत नाही आणि असंच चालू राहावं असं वाटतं, परत केव्हा तरी भानावर येतो. तर ही जी स्थिती आहे ती म्हणजे फ्लो, आणि ती फ्लो मिळावा म्हणून लोक वारंवार मॅरेथॉनला जातात किंवा पळायला जातात, रेसमध्ये भाग घेतात, गिर्यारोहण करतात, हे सगळं स्वतःला विसरण्यासाठी. मग संगीत हा त्यातलाच एक अतिशय सोपा, सुलभ आणि जो आपण दररोज कुठेही करू शकतो असा उपाय की ह्या संगीतात पूर्ण हरवून जाणं, त्या फ्लो मध्ये विरघळून जाणं, आपलं वेगळं अस्तित्वच न ठेवणं. आणि दुसरा मार्ग मी म्हटलं तो ज्ञानमार्ग आहे. ज्ञानमार्ग काय, तर मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोणतरी खरं अस्तित्व आहे, ज्या मूळ अस्तित्व माझ्यात आहे, जीवन माझ्यात आहे, पण मी जो समजतोय तो मी नाही. मी जसं म्हटलं की ज्ञानेश्वर माऊलींनी पण हे छान सांगितलंय की पै शून्य जाई दावावे झाले तै बिंदूले एक पाहिजे केले. म्हणजे जसं आपलं अरिथमेटिक आहे, अरिथमेटिक म्हणजे बीजगणित आहे. आपण म्हणतो चला आपण असा विचार करू, एक कल्पना करू, एक बिंदू आहे. बिंदू काय असतो, तर बिंदूची व्याख्याच अशी की ज्याला लांबी नाही, रुंदी नाही, काही नाही, म्हणजे बिंदू हा नसतोच. बिंदू कडे दाखवता येत नाही, काढता येत नाही, तरी आपण एक ठिपका काढतो आणि त्याच्यावर मग प्रचंड गणित उभी राहू शकतात. तसं आपल्या मेंदूला उभा केलेला एक बिंदू असतो, तरी बिंदूला एक पाहिजे केले. ज्ञानेश्वर माऊलींनी 780 वर्षापूर्वी सांगून ठेवलं की मेंदू तुमचा एक बिंदू तयार करतोय मी नावाचा, आणि मग तो क्षेत्रज्ञ जो आहे आपला म्हणजे जीवात्मा, तो काय करतोय, तरी क्षेत्रज्ञ तसे आत्मा मोटका पैसे मी देह ऐसे मूर्त करी. म्हणजे तो क्षेत्रज्ञ किंवा आपला जीवात्मा ज्यावेळी येतो, म्हणजे ज्यावेळी अवेअरनेस मधनं कॉन्शियस होतो, त्या कॉन्शियसनेसला सेल्फ कॉन्शियसनेस मिळतो, त्यावेळी त्याचं झटकन लक्ष या अहम आणि देहाकडे जातं आणि तो हेच मी आहे, मी देह, मी अहम ऐसा मूर्त करी, आणि त्याच्यात तो हरवून जातो. आणि त्यामुळं आपली मूळ विस्मृती झालेली असते, आपण हरवून गेलो आपले कुठे आहे आणि ह्या जगाच्या किंवा सेन्सेशनच्या रानात आपण हरवून गेलेलो आहे, तिथून आपल्याला परत यायचंय. तर हे साधना जी आहे ती करताना एक साधना मी सांगितली की आपण कोणी नाही, आपण I am nothing या साधनेतून सुरुवात करतो, किंवा मी नक्की आत माझ्या चैतन्य आहे म्हणजे परब्रह्माचा मी अंश आहे, मग मी तिथं स्थिर राहायचा प्रयत्न करणार. आणि मग धबधबा जरी संगीताचा कोसळत असला तरी माझा साक्षीभाव जागृत ठेवून मी सतत त्याच्यात राहणार, ही दुसरी साधना म्हणजे ज्ञानयोगाची साधना, की जे काय घडतंय ते सगळं प्रकृतीच्या क्षेत्रामध्ये घडतंय. मी ना करता, मी ना भोगता, माझा काही संबंधच नाही, मी अनादी अनंत आत्मरूपाच आहे, मी याचा फक्त आता साक्षी आहे. मी साक्षी काय, कारण अजून मी प्रकृतीचं भान आहे म्हणून हेही ज्यावेळी माझं वेगळं त्यावेळी माझा साक्षीभावही जाईल. तर त्या साक्षीभावनेत राहणं ही पण संगीतातली दुसरी साधना होती. म्हणजे संगीत ऐकत असताना प्रचंड संगीत चालू आहे, सगळं चालू आहे, त्याचा आनंदही घेतोय, पण तरीही आतमध्ये मी ह्याचा साक्षी आहे ही भावना पण अखंड ठेवणं ही ज्ञानयोगाची साधना होती. तर काल आपण बघितलं की संगीतातून आपण डोपामिन, ऑक्सिटोसिन, एन्डॉर्फिन यांची निर्मिती करून म्हणजे फिजिकल लेवलला आत्मानंद किंवा परमानंद होऊ शकतो. तसंच संगीतातून आध्यात्मिक आनंद मिळवण्याकरता आपण आपली मानसिक बैठक I am nothing or I am everything यातल्या कुठल्या तरी एका मार्गाने जाऊन संगीतात विरघळून तरी जावं किंवा संगीताचा पूर्ण साक्षी रूपाने अनुभव घ्यायचा प्रयत्न करावा आणि मग ही संगीताची अनुभूती आपल्याला आत्मानुभूतीचा आनंद. आता मी खरं सांगायचं तर मी साधा माणूस आहे, मी ना संगीताचा तज्ञ ना अध्यात्मामधला अधिकारी, पण मला जे काही थोडंसं चिंतन करावं असं वाटलं ते मला तुमच्याकडे प्रकट करायची संधी madhuri डोंगरेंनी दिली, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आता ह्याच्याहून जास्त चिंतन करणं अवघड आहे, म्हणून मी तुम्हाला एक संगीताची थोडीशी झलक ऐकवतो. आपण बरीच संगीत ऐकताय, तर मी आज तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे नवीन संगीत ऐकूया. मी तुम्हाला एक कोरियन आणि एक जाज अशा म्युझिकचे दोन तुकडे ऐकवतो. त्याच्यात छोटे आहेत, पण तुम्ही विरघळून तरी जा, नाहीतर पूर्ण साक्षी पुन्हा ऐकायची सवय करून घ्या. नमस्कार, धन्यवाद.
내 품은 너에게 피난처, 다른 사람의 나는 버려져. 사랑 그 끝은 까만 터널 속 보이지 않는 길이 나는 너무 두려워. 태양이 내리쬐는 붉은 사막처럼 목말라 울고 있는 사람처럼. Kiss me my baby, 이 밤이 가기 전에 내게 어서 빨리 day by day.
네 품이 그리워져. 너무 사랑했나 봐. 이 밤이 지나가면 눈물 되어 턱턱턱 저 은빛 달이 지면 사라질까. 아직 남아있는 네 향기 꿈 같던 추억들도 흩어질까. 빗물처럼 멀리 턱턱턱. Kiss me baby I must be day by day. 사랑한다고 속삭여줘. Kiss me baby just you can take me day by day. 내 눈물이 마르기.